नमस्कार, मी Gitanjali langote माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि हे दुसरं चॅनल मी आता काढलेले आहे. ते काढण्याचं कारण म्हणजे ना, पहिला बाप माझा पाठीराखा चॅनलमध्ये मी आता अनुभव सांगणार आहे आणि ह्या चॅनलमध्ये सेवा सांगणार आहे. तर आज बुधवार, उद्या गुरुवार आहे. तर गुरुवारची सेवा म्हणजे ना 8 तारीख. तर तुम्हाला ना उद्या ना काय काय विनायक चतुर्थी आहे मी सांगते. ते बघा, हे बघा, इथे उलटं दिसणार फ्रंट पेज, मी वाचून दाखवते. नाग चतुर्थी उपवास आहे, विनायक चतुर्थी, दुर्वा गणपती व्रत आहे आणि बृहस्पती पूजन आणि तपोनिधी नारायण महाराज पुण्यतिथी आहे, देहू, जिल्हा पुणे. आणि 9 तारखेला नागपंचमी, महालक्ष्मी स्थापन व पूजन, जागतिक आदिवासी दिन आहे आणि नागयात्रा ललुगण गुण, तालुका खटाव, ऑगस्ट क्रांती दिन आहे. आणि सांगली 32 शिराळे येथे नागयात्रा आहे सांगली येथे. आषाढ संपलेला आहे, श्रावण शुद्ध चालू आहे ना. तर 4 तारखेला फ्रेंडशिप डे झालं. तर तुम्ही कोणाकोणाला मुलं आई वडिलांना फ्रेंडशिप बँड बांधलात का पहिलं ते सांगा. व्रताचं बोलूया पण माझा मुलगा ना आता कॅलेंडरवर बघून मला आठवलं, मुलांनी काय केलं, त्याला शाळेत बांधलेलं ना फ्रेंडशिप बँड, तर तो पप्पाला बांधला येऊन आणि पप्पाला म्हटलं तुम्ही आजपासून माझे फ्रेंड आहात. आणि त्याला तहान लागलेली होती आणि पप्पा तुम्ही मला पाणी द्या म्हटला. आणि पप्पा द्यायला जरा लेट करत होते, म्हणजे देतच होते. तुम्ही कसले फ्रेंड, फ्रेंडमध्ये किती प्रेम असतंय आणि तुम्ही मला पाणी देणं, माझं फ्रेंडशिप बँड मला परत द्यायचं चेष्टाने म्हणला. <laughs> कसं असतं एक बाप आणि मुलाचं नातं, बाप आणि मुलीचं नातं, हे आठवलं. तर आता विषयाला येणार आहे. तर हे श्रावणातला पहिला सण म्हणजे आहे आपलं नागपंचमी. तर नागपंचमी खेडेगावात खूपच छान साजरी केली जाते. आणि माझ्या मम्मीचा फोन आलेला की बांगडी घाल आणि मुलीला पण बांगडी घाल आणि तुम्ही दोघंजण छान काचेच्या बांगड्या घालून घातलं की उत्तमच असतं. काचेच्या बांगड्या आताच्या मुली घालत नाहीत आणि मी काचेच्या बांगड्या न घालण्याचं कारण म्हणजे तर भाकरी वगैरे बनवताना मला मध्ये मध्ये होतं. आणि दुसरं न सांगण्याचं कारणच आहे, सांगायचं नाही, सांगायचंच नाही म्हणजे कधी लेकरांना मारताना वगैरे तुटतं का आगाऊपणा करताना, पण आता जास्त मार खाईच ना, ते गुड बॉय व्हायला लागले तर, पण सांगू वाटलं तर असो.
तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये पावलोपावली वेगवेगळेच असतात प्रत्येकांचे नियम अटी. असे का? कारण की माहेरी वेगळी पद्धत असते, सासरी वेगळी पद्धत असते आणि आपल्या बाजूचे वेगळ्या जातीचे असते, त्याच्या पुढचे वेगळ्या जातीचे असते, त्याच्या पुढच्या जातीचे, म्हणून पावलोपावलीच वेगवेगळ्या पद्धत असतं. तर सांगायचं तात्पर्य, उद्याच्या उपवासामध्ये भाऊचा उपवास असतं. तर काही जण काय करतात, उपवास पूर्ण दिवस करतात. उपवास म्हणजे पूर्ण दिवस उपाशी राहतात. त्याच्यामध्ये लाह्या असतं आणि लाह्या तुम्हाला दाखवते मी. लाह्या म्हणजे काय माहीतच असेल ना, जे नवीन आहेत मी डब्यामध्ये ठेवले होते. तर नागदेवतेचं तुम्हाला फोटो वगैरे माहीत असेल, जर आज जाऊन आणत असाल तर उत्तमच आहे. काही जण वेगळ्या पद्धतीने उपवास करतात आणि ते म्हणजे पूजा असतोपर्यंत फक्त 12पर्यंतच उपवास करतात, वारुळाला वगैरे जाऊन येतात. हे लाया वेगळं आहे, ते लाया मला आणावं लागेल. हे वेगळं आहे लाया, हे वेगळं, ते हेच आहे का दुसरं. आणि जिवत्या वगैरे असते ते का नागोबाचं मिळत आहे आणि त्याच्यामध्ये लाह्या असतात ते. आणि गूळ, फुटाणे, शेंगदाणे खात होतो आमच्या माहेरच्या पद्धतीने सांगायचं म्हटलं तर. तर तुमच्या ठिकाणी कसं उपवास करतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपवास करण्याची तिसरी पद्धत काय असते लोकांची, खिचडी खाऊन वगैरे करतात. तर तुमच्यामध्ये तुमचं कसं पद्धत आहे ते तुम्ही सांगा मला. आणि मी तर लाह्या वगैरे खाऊन करत होते माहेरी लग्नाच्या आधी. आत्ता उपवास गुरुवारचं उद्या आहेच उपवास, तर दोन्हीपैकी एक उपवास घडत असतं. आता गुरुवारच्या उपवासामध्ये मी उपवास सोडत असते, तर बघावं कसं करायचं उपवास. आणि ज्यांना भाऊ नाही आहे तर हा विषय असेल तर भाऊ आपण गणपतीला, नागोबाला मानत असतो. आपलं देव स्वामी समर्थ पण आपले भाऊच सगळे आहेत, आपले ते वडील, आई सगळे त्यांनीच आहेत. तर ज्यांना भाऊ नाही आहे त्यांनी आता पावसाळ्यात त्याचं घर खराब झालं असतं आहे नागोबाचं, त्यामुळे तो पाहुणा म्हणून आपल्या घरी आलेलं असतं, तर त्याचा पाहुणचार करायचं असतं, अशी पद्धत आहे. आणि त्यांनी आपल्या शेताचं पण खूप संरक्षण करतो. तो एक फ्रेंड आहे शेतकरींचा एक, असं असं म्हणतात शेतकरी. हां. आणि आणि वारुळात जाऊन काही जण पूजा करतात. तर तिथे काही जण घाबरत असेल तर तुम्ही घरात ते फोटो आणून आणि कच्चं दूध खोबरं भरून ठेवायचं आणि खोबरं भरून कच्चं दूध ते खोबरं वाटची वाटी असते ना पूर्ण वाळलेली, त्याला कसलं बल्लाळी खोबरं म्हणतो आम्ही, तुम्ही कसलं म्हणता? बल्लाळी खोबऱ्यामध्ये कच्चं दूध घ्यायचं आणि लाह्या, शेंगदाणे, फुटाणे. आम्ही मंदिरात जात होतो आणि तिथे दिवा लावायचं. तुम्हाला कुठलं तुपाचं, तेलाचं, तुमची मर्जी, कापूर किंवा उदबत्ती लावायचं आणि नागदेवतेला पहिलं पाणी वाहून मग दूध घालायचं, त्या खोबऱ्याच्या वाटीने दूध घालायचं आणि त्याच्या पुढे नैवेद्य दाखवायचं, जे आपण नैवेद्य नेलं. आणि काही जण या दिवशी तवा ठेवत नाहीत, चाकू वगैरे आदल्याच दिवशी लपवून ठेवतात. खेडेगावात तर चालत नाही कापाकापी. आणि काही जण काय करतात ना, जास्तीचंच आदल्याच दिवशी चपाती बनवून ठेवतात, कारण त्यांच्यात दिवसभर तवाच ठेवत नसतात. आणि आमच्या सासरीची पद्धत काय होती, पोळ्या वगैरे सगळं करतात नैवेद्याला, म्हणजे त्यांच्यात तवा ठेवतात. म्हणजे तुम्हाला सांगितलं तुमच्या कशाकडे कशी पद्धत आहे, मी आमच्याकडे कशी पद्धत आहे ते सांगत आहे. आणि तुम्हाला जर उपवास होत नसेल तर तुम्ही भगरसुद्धा, खिचडीसुद्धा खाऊ शकता, फलाहार, फळं वगैरे खाऊ शकता. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे? आणि काय तेलकटसुद्धा, तळणसुद्धा खात नसेल, फळं वगैरे करतात आमच्याकडे. ते शिजवलेले ते चपातीचे फळं वाफवतात, वर चाळणी आणि खाली पाणी ठेवून उकळी घेतात. छोटे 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 चपाती ते असं शिजवून खातात आणि ते आवडत नाही, माझ्या भावांना आवडत नव्हतं ते. आणि काय करायची माझी मम्मी, आणि तसंच ते वाफवलं झालं की करंज्या करायच्या, वाफवलेले करंज्या तसलीच खात असते तर नागपंचमीच्या सणाला. अशा पद्धतीचं आमचं नागपंचमीचं नैवेद्य असतं. शुक्रवारचं नैवेद्याचं म्हणाले मी वाफवलेले फळं असतात, वाफवलेले, पाण्याच्या खाली पाणी, उकळतं पाणी आणि वर चाळणीवर वाफवलेले फळं आणि वाफवलेले करंजे असतात. वर माझी मम्मी थोडीशी नैवेद्यापुरतं पुरण शिजवायची आणि ओबडधोबडच हाताने करायची आणि ते करंजीत चपाती लाटल्यावर एवढी करंजीचा आकार द्यायची आणि वाफवून घ्यायची आणि आपलं मंदिरात नैवेद्य दाखवायला द्यायची. आणि येताना ना मंदिरातनं आल्यानंतर ना घरी येताना ना थोडं थोडं दूध उंबऱ्यावर घालायची आणि ह्या उंबऱ्याला हळदी कुंकू अर्पण करायची. संध्याकाळच्या टायमेला सगळंजण मेहंदी वगैरे लावलं असतात, तुझी मेहंदी माझी मेहंदी बघायचं, खूप छान छान कपडे घातलेले असतात आणि सेल्फी काढतात आणि पाळणा वगैरे खेळतात, फुगड्या खेळतात काहीजण. अशा पद्धतीचं खूप एन्जॉय करतात. तर तुमच्या गावामध्ये तुम्ही कशी साजरा करता नागपंचमी सण ते तुम्ही नक्कीच कळवा. आणि तुमचे काही अनुभव असेल तर 7276282672 या नंबरवर कळवा. जर तुम्हाला फोन व्हॉट्सअपवर कहाणी लिहून पाठवता येत नसेल तर फोन करा तुम्ही, पण मला सपोर्ट करत जावा आणि प्लीज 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 लाईक करा एक. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा आहेत ते सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल. Shri Swami Samarth. Bye.